दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
स्वर्गीय अण्णासाहेब मगरांनी उभा केलेला, त्याच्यामध्ये मणिभाई देसाई असतील, त्याच्यामध्ये दत्तोबा अण्णा कांचन असतील, त्याच्यामध्ये शिवाजीराव घुले असतील, हे सगळ्या मान्यवरांनी त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्या कारखान्याच्या निमित्तानं ह्या परिसरामध्ये आर्थिक सुबत्ता आणण्याचं काम केलं. एक वैभव म्हणून आपण तिकडे बघत होतो, पण चुका झाल्या. आता त्या चुका उकळत बसण्याच्या पेक्षा उकिरडा किती उक-, उकरत बसलं तर कचराच निघणार, ते नाद सोडून देऊ. आता नवी पाठ, नवी सुरुवात. त्या प्रकारे मी मधी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक बोर्ड माझ्याकडे आलं. मी ताबडतोब त्यांचे तीन चार लोकांच्याकडे प्रश्न होते, सगळ्यांना सांगितलं. त्याच्याबद्दल त्यांचं आता प्र-, हे तयार झालेले, नोट तयार झालेली. आचारसंहिता संपल्यानंतर मी दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री म्हणून, मी अर्थमंत्री म्हणून आम्ही एकत्र बसू, संचालक बोर्डाला घेऊ आणि त्याच्यातून बरेच दिवसा दिवस जे इथल्या शेतकरी माझ्या शेतकरी सभासदांचं स्वप्न आहे की तो कारखाना चालू व्हावा. मित्रांनो, आज मी आपल्याला सांगतो, तो कारखाना चालू करण्याच्या करता मी माझं सर्वस्व पणाला लावीन. मी राज्य सरकारमध्ये माझ्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांशी बोलीन, तिथं कुठली अडचण मला येणार नाही. केंद्रात मी जाईन, मोदी साहेबांशी आणि अमितभाईंशी बोलीन, अमितभाईंकडेच ते खाते आहे आणि त्याच्यातनं पुन्हा एक नवी सुरुवात होईल. काही कामगारांना तिथं रोजगार मिळेल, त्याच्यातून अनेकांचे संसार मार्गी लागतील. अशा पद्धतीचं काम आपण करू. आमचे विरोधक म्हणजे डॉक्टर कोल्हे आणि आमची भावकी अशोक पवार काही करू शकणार नाही, काही करू शकणार नाही. म्हणतील आमच्या हातात नाहीच आहे तर काय करू, मग तुमच्या हातात काय आहे? तेवढा वाजवायची घंटा आहे. हे जे काही चाललंय ह्याला काही अर्थ नाही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.